रुकडी इथल्या 44 वर्षीय तानाजी गायकवाड यांनी आत्महत्या केली आहे. अतिग्रे इचलकरंजी मार्गावरील रेल्वे उड्डाणपुलाजवळ एका होर्डिंगला त्यांनी गळफास घेतल्याचं आज सकाळी उघडकीस आलं. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या भीमनगरमध्ये 44 वर्षीय तानाजी डुला गायकवाड हे पत्नी, आई, दोन मुलं आणि भावासह राहत होते. रविवारी रात्री त्यांच्या घरी कौटुंबिक वाद झाला. त्यातून तानाजी गायकवाड मोटरसायकल घेऊन घरातून रागानं बाहेर पडले. त्यानंतर रात्री कुटुंबियांनी शोध घेतला, पण ते सापडले नाहीत. आज सकाळी अत्तिगरे इचलकरंजी मार्गावर रुकडी रेल्वे उड्डाणपुलाजवळ होर्डिंगला एका व्यक्तीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं ग्रामपंचायत सदस्य शीतल खोत यांच्या निदर्शनाला आलं. त्यांनी याबाबत हातकणंगले पोलिसांना कळवलं. घटनास्थळी असलेल्या मोटरसायकलच्या नंबरवरून तानाजी गायकवाड यांचं नाव स्पष्ट झालं. ग्रामपंचायत सदस्य जनार्दन गायकवाड यांच्यासह नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.